शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. नमस्कार शिवम दादा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला ना.
दादा, कुठून आले होते शेतकरी?
एका आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कॉल करून शेतकरी बांधव आले होते, तर खात्रीशीर दोन म्हशी दिल्यात आपण त्यांना.
दोन म्हशींची खरेदी विक्री झाल्या.
हो, दोन दिलेल्या.
अं, कुठून आले होते दादा?
आम्ही यवतमाळ जिल्हा, उमरखेड ता- उमरखेड जिल्हा.
यवतमाळवरून आले होते. तर दोन म्हशी घेतलेल्या आहेत त्यांनी शिवम दादा. तर अं, काय व्यव- कसं व्यवहार झाला त्यांचा?
हा, हे आहे का शेतकऱ्याच्या तोंडाने घ्या ना माहिती घ्या ना शेतकरी बांधव.
व्यवहार कसा झाला? कसं झाला दादा व्यवहार?
हा, मग
ही घेतली एक लाख अं, सहा हजारामध्ये आणि ही घेतली एक लाख सात हजार.
हा, एक लाख सहा आणि एक लाख सात.
एक दिली एक लाख सहाला आणि एक दिली एक लाख सातला आणि दोन्ही टॉपच्या म्हशी, तेरा चौदा लिटर पिळणाऱ्या म्हशी आहे. दोन्ही बिन कच्चे, एक कच्ची आहे आणि एक जनलेली आहे.
हा हा
एक म्हैस कच्ची आठ दिवसाची, एक जनलेली आहे आणि दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या व्याजात म्हशी आहेत, एकदम टॉप नसेल म्हशी. म्हशी दाखवा कोणत्या क्वालिटीचे.
म्हशी बघू शकता मित्रांनो, शिंगडी पगडी एकदम प्युअर मोर.
हे बघा ना, पगडी बघा, खाली बोजे पहा म्हशीचे. बरं पुढं तिला चौदा लिटर पिळतात अशी म्हैस आहे. खाली बोजे पहा म्हशीचा. हे जाणलेली आहे. आता सध्याला आठ लिटर पीक चालू आहे तिला, जणून तीन दिवस झाले.
हिला
खाली पण पार्टी तिच्या. तिला बोजा दाखवा मागून. तिला खाली केली तरी निम्मी आपण अजून.
नेहमी खाली केली बघू शकतो. हिचा बाजू बघा, दोन्ही म्हशी क्वालिटीच आहेत.
हा दादा, तुम्ही झालेले व्यवहार समाधानी आहेत का? काही जोर जबरदस्ती केली नाही ना?
हा, समाधान आहे. नाही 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 नाही
तुमच्या इकडे शेतकऱ्याला माझ्याविषयी काय सांगता? चांगला माणूस आहे का?
नाही नाही चांगला आहे, शुभम भाऊ चांगला माणूस.
व्यवहार क्लिअर आहेत का आपले? काही फसवणूक वगैरे होती का आपल्याकडे?
व्यवहार केले. नाही नाही नाही.
समाधानी आहे ना? बोला जय श्रीराम. ओके.